हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर PET exam जे आहे त्याच्या तारखेत बदल झालेला आहे. 21 ते 22 तारखेला तुमची एक्झाम होणार होती, बट ते चेंज करण्यात आलेली आहे काही कारणामुळे. तर ते सगळं काही आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि तुम्ही ॲप्लिकेशन करू शकतात, अजून त्याची डेट आहे, तर ते डेट कुठपर्यंत आहे ते पण आपण बघून घेऊया. तर रिशेड्यूल झालेलं आहे पूर्ण तुमचं. तर आपण ऑफिशियल वेबसाईटवरती व्हिजिट करूया. ऑफिशियल वेबसाईटवरती आपण व्हिजिट करूया. इथे बघू शकतात तुम्ही, मी डायरेक्ट त्या पेजवरती आलेला आहे रिशेड्यूलचा. तर इथे बघू शकतात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर solapur university. तर पहिली डेट हे होती तुमचे 13/6, तर आता चेंज झालेली आहे, ते लिंक अवेलेबल होती याला, तर चेंज झालेली आहे. Last date of submission online application form, तर 22 तारखेपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन करू शकतात. त्याच्यानंतर मॉक टेस्ट जे आहे तुमची प्रॅक्टिस टेस्ट होणार आहे, जे मोबाईलवरती किंवा लॅपटॉपवरती तुम्ही देऊ शकता त्याला, तर 25 ते 26 तारखेपर्यंत ते होणार आहे तुमची. त्याच्यानंतर पेपर 1 जे आहे research methodology, जे फर्स्ट पार्ट असतो तुमचा, तर ते 30 तारखेला होणार आहे मॉर्निंग, म्हणजे सकाळी तुमचा 30 जुलैला हे एक्झाम होईल. त्याच्यानंतर सेम डेजला म्हणजे 30 जुलैलाच तुमचा सेकंड पेपर पण दुपारी होणार आहे आफ्टरनूनला. त्याच्यानंतर ज्यांनी कोणी 2 सब्जेक्टमध्ये अप्लाय केलेला असेल ओन्ली त्यांचा पेपर सेकंड होईल, मॉर्निंगलाच होईल ते पण. 31 जुलैला त्यांचा सेकंड पेपर होणार आहे, म्हणजे सेकंड सब्जेक्टमध्ये ज्यांनी केलेला असेल अप्लाय. तर आणि रिझल्ट जे आहे ते 6 ऑगस्टला रिझल्ट याचा लागेल. तर अशा प्रकारे हे रिवाईज शेड्यूल आलेलं आहे. तर तुम्ही हे ऑफिशियल वेबसाईट आहे सोलापूर युनिव्हर्सिटीची, तर तुम्ही या पेजवरती आलात तर तुम्ही खाली बघू शकतात सिरियल 12 नंबरवरती हे अर्ज करण्याची जे तारीख आहे ते चेंज झालेलं आहे. तर इथे येऊन तुम्ही बघू शकतात. आणि याचा फुल व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही कसं अप्लाय करायचं आहे, त्याच्यानंतर सिलेबस वगैरे काय आहे ते सगळं काही त्यामध्ये डिस्कस केलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे पेपर 1साठी research methodology जे आहे तुमचा सब्जेक्ट, तर त्यासाठी फुल कोर्स अवेलेबल आहे आणि बॅच पण स्टार्ट झालेली आहे. तर research methodology तुम्ही इथून कोर्स घेतला तर आम्ही 100% तुम्हाला गॅरंटी देतो की इथून तुमचा फर्स्ट पेपर पासआउट होऊन जाताल तुम्ही, ॲप्लिकेशन तुमचं जे PhDचं ॲडमिशन आहे ते होऊनच जाईल. तर रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये आम्ही एवढं तुम्हाला प्रिपरेशन करून घेतो तुमच्याकडून, तुम्ही इझिली जे एक्झाम आहे ते क्वालिफाईड करून टाकतात, कारण की 50% तुम्हाला इथून विचारलं जातं आणि 50%च तुम्हाला पासिंग क्रायटेरिया आहे तुमचा पासिंग क्रायटेरिया. तर इथे तुम्हाला 50पैकी 35 to 40 plus तुम्हाला मार्क इथेच पडून जातात आणि तुमच्या सब्जेक्टमध्ये तुम्ही एवढी कॅपेबिलिटी असतेच प्रत्येक स्टुडंटमध्ये की ते 50% घेऊ शकतो. म्हणजे 20 ते 25 जरी तुम्ही मार्क घेतले तुमच्या सब्जेक्टमध्ये तर तुम्ही इझिली क्वालिफाईड होऊन जातात. तर यामध्ये तुम्हाला फीचर आपण बघून घेऊया. रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये तुम्हाला डेली लाईव्ह लेक्चर भेटणार आहे. त्याच्यानंतर तुमचे जे प्रिव्हियस लेक्चर झालेले आहेत ते पण तुम्हाला भेटून जातील. त्याच्यानंतर मॉक टेस्ट तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने इथे भेटणार आहे, म्हणजे तुमची जशी एक्झाम होणार आहे तसेच हे मॉक टेस्ट अवेलेबल आहे. पेपर 1साठी 10 मॉक टेस्ट तुम्हाला भेटतील. त्याच्यानंतर कन्सेप्ट वगैरे क्लिअर होतील तुम्हाला, अशा प्रकारे आम्ही नोट्स दिलेले आहे. त्याच्यानंतर MCQs question bank पण तुम्हाला देणार आहे आम्ही. आणि हे जे कोर्स आहे ते मराठी मीडियम, त्याच्यानंतर हिंदीमध्ये पण अवेलेबल आहे आणि इंग्लिशमध्ये पण अवेलेबल आहे. हे स्टडी मटेरियल तुम्हाला भेटणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याची जी फीज आहे ते फक्त 799 रुपये फीज ठेवलेली आहे आपण आणि या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कोर्सला जॉईन करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, रिसर्च मेथडॉलॉजीचा कोर्स आम्ही असा डिझाईन केलेला आहे, तुम्ही 12 दिवसामध्ये ते पूर्ण कंप्लीट करू शकतात. तर अशा प्रकारे हे रिसर्च मेथडॉलॉजीचा कोर्स आम्ही डिझाईन केलेला आहे. प्रिव्हियस लेक्चर तुम्हाला भेटून जातील आणि आता जे रनिंगमध्ये आहे ते तर तुम्हाला डे बाय डे भेटूनच जातील. त्याच्यानंतर नोट्स वगैरे सगळं आहे, आम्ही जॉईन केल्याबरोबर तुम्हाला मिळणार आहे टेस्ट वगैरे. त्याच्यानंतर सेकंड पेपरसाठी जे इच्छुक असेल, टाईम वगैरे मॅनेज झाला असेल त्यांचा, म्हणजे प्लॅनिंग पुढचं कसं स्टडी करायचं आहे, तर फुल सिलेबस नोट्स आणि MCQs तुम्हाला सेकंड पेपरसाठी पण भेटणार आहे, जसं की management, economics, computer science, commerce, history. तर अशा प्रकारे जेवढे तुम्हाला इथे सब्जेक्ट दिसत आहे तेवढे सब्जेक्टचे आमच्याकडे स्टडी मटेरियल अवेलेबल आहे. याची जे फीज आहे 999 फीज आहे. या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा इन्क्वायरी करण्यासाठी आणि कोर्सला लगेच जॉईन करा, कारण की तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे. ओन्ली 15 ते 14 दिवसच बाकी आहे तुमच्याकडे. तुम्ही पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही घेतलं तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट देण्यात येणार आहे. या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आत्ताच कोर्सला जॉईन करा. तुमची बॅच जे आहे ते रात्री 9 वाजता तुमचा क्लास होतो, सॉरी मॉर्निंगला तुमचा क्लास होतो. नेहाल सर तुमचे क्लास कंडक्ट करताय. तर अशा प्रकारे आमचे एक्सपिरियन्स, जे भरपूर एक्सपिरियन्स असणारे टीचर आहे ते तुमचे क्लास कंडक्ट करताय. तुमचे सगळे कन्सेप्ट ते क्लिअर करतील आणि रिसर्च मेथडॉलॉजीचा तुम्हाला एवढं प्रिपेअर करून घेताल की 35 to 40 तुम्हाला मार्क मिळालेच पाहिजे रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये. तर अशा प्रकारे हे आमची बॅच आहे, आत्ताच जॉईन करा. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे तुम्हाला, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. Thank you.